पूजा करतात आणि तस शिवलिंग सोडून येतात नाही महाराज पार्थिव शिवलिंग सगळ्यात पार्थिव शिवलिंगाची पूजा ही श्रेष्ठ आहे आणि ती जर करायची झाली काय करावं लागतं सांगू का तुम्हाला माती आणल्यापासून तर सर विसर्जनापर्यंत मंत्र म्हणावे लागतात तर माती आणताना कोणता मंत्र म्हणायचा शिवलिंग तयार करताना कोणता मंत्र म्हणायचा हे शिव महापुराणात सगळं सांगितलेलं आहे लक्षात घ्या आता लक्षात ठेवा तुम्हाला जर पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची असेल ना तर लक्षात घ्या माती आणायला जाताना शुद्ध असणाऱ्या शेतातील जिथे स्वच्छ सुंदर पवित्र माती आहे नाही तर एखाद्या झाडाच्या मुळाखालची माती आणायची आणि माती घेत असताना काय म्हणायचं लक्षात घ्या माती घेत असताना मंत्र म्हणायचा ओम हराय नम म्हणा सगळ्या तुमच्या पाठ होऊन जाईल माती घेताना कोणता मंत्र म्हणायचा ओम बघा सगळ्या वाणीत किती पवित्रता येईल तुम्हालाच कळेल उद्याला माती आणताना काय म्हणायचं ओम हरायण हा हा आणि माती आणली ना तर माती पासून शिवलिंग बनवत असताना जर घरामध्ये गंगाजल असेल ना तर गंगाजल टाकायचं पवित्र जल असेल तर पवित्र जल घ्यायचं आणि शिवलिंग तयार करताना मंत्र म्हणायचा ओम माहेरायण शिवलिंग तयार करताना मंत्र म्हणायचा आणि भगवान शिवलिंगाचं त्या ठिकाणी भगवंताच प्रतिष्ठा करण्याकरता म्हणजे आव्हान करण्याकरता हे महादेव माझ्या बनवलेल्या शिवलिंगात मध्ये येऊन तुम्ही स्थापित व्हा हे म्हणण्याकरता आव्हान करण्याकरता मंत्र म्हणायचा ओम आणि भगवंताच आव्हान करत असताना आणि आव्हान जेव्हा झालं असं समजलं आपण म्हणायचं आणि आपण समजायचं की आता भगवान महादेव आपल्या पार्थिव शिवलिंगामध्ये विराजमान झालेले आहेत तर त्या ठिकाणी आव्हान करत आणि तिथे परत म्हणायचं की ओम शूल पानाई आणि शिवलिंगावरती अभिषेक करताना दुधाचा अभिषेक पंचामृत आणि अभिषेक करताना काय म्हणायचं ओम पीना मग म्हणत का नाही का शिवलिंगाला जल अर्पण करत असताना पंचामृत अर्पण करत असताना कोणता मंत्र म्हणायचा ओम दृशी न हे सगळे मंत्र शिव महापुराणात लिहिलेले आहे आणि त्या ठिकाणी पूजा करत असताना तो मंत्र म्हणायचा आणि म्हणत पूजा करायची आणि जी आपल्या जवळ सामुग्री असेल पुष्प असेल फळ असेल अक्षदा असेल बेल असेल तर ती अक्षदा फळ पुष्प वाहताना त्या ठिकाणी म्हणायचं ओम शिवाय महा आणि अर्पण केल्याच्या नंतर भगवंताला याचना करायची की पूजेमध्ये जर काही त्रुटी झाली असेल तर हे महादेव हे पशुपती भगवंत हे तीर्थेश्वर महादेव हे विश्वनाथ भगवंत आम्हाला क्षमा करावी क्षमा याचना करायची आणि भगवंताला म्हणायचं ओम पशुपत ये आणि आणि शिवलिंगाला प्रणाम करायचा आणि परत ते शिवलिंग उचलायचं आणि विसर्जन करायचं जर तुम्हाला नदी एखादी विहीर नसेल लांब असेल तर स्वच्छ बाल्टीमध्ये पाणी घ्यायचं आपल्याच घरी आणि सुंदर त्या स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करताना मग तलाव असेल काही तळा असेल किंवा विहीर असेल नदी असेल तर अतिउत्तम नसेलच कोणाला घराच्या बाहेर जाता येत तर शुद्ध जल घ्यायचं आणि एखाद्या बाल्टीमध्ये ते जल टाकायचं आणि शिवलिंग विसर्जन करताना म्हणायचं ओम महादेवाय महा आणि शिवपूजा विसर्जन करायची ही शिवलिंग पार्थिव शिवलिंगाचा काय आहे पूजा विधी आहे पार्थिव शिवलिंगाची पूजा करत असताना मग कोणाला दे अधिकार आहे सगळ्यांना अधिकार आहे की ब्राह्मण क्षत्रियो वैश्य शुद्रो ब्राह्मण असू द्या क्षेत्रिय असू द्या वैश्य असू द्या शूद्र असू द्या स्त्री असू द्या पुरुष असू द्या रोगी असू द्या किंवा अरोगी असू द्या कोणीही असू द्या त्याने जर पार्थिव शिवलिंगाची पूजा केली ना तर त्याच्या सर्व मनोकाम मनोकामना काय होतात पूर्ण होतात लक्षात राहिले ना मंत्र म्हणा बरं पहिला मंत्र पहिला मंत्र पहिला मंत्र म्हणा ओम हराय नम म्हणा पटापटा मी सांगते लवकर ओम महेश्वराय नम ओम शंभवे नम ओम शूल नमः नम ओम पीनाकदृशे नम ओम शिवाय नम ओम पशुपतये नम ओम महादेवाय का दक्षिणा हे मंत्र म्हणायचे आणि पार्थिव शिवलिंगाची काय करायची पूजा करायची आणि पूजा करत असताना महाराज त्या ठिकाणी प्रणाम करायचा अंतकरणपूर्वक शिवपूजा करत असताना सांगितलं की नमस्कार आणि शिव शिव शिवजी पूजा करत असताना त्या ठिकाणी प्रणाम करायचा आणि अगोदर गणेशाची काय करायची पूजा करायची त्यात शुक्रवार असेल चतुर्थी असेल तर आवर्जून पूजा करायची मग शिवलिंगाची पूजा करायची नमस्कार करायचा मी सांगितलेले मंत्र म्हणायचे आणि मंदिरात जर पूजा केली तर त्या ठिकाणी पूजा करत असताना प्रणाम तर आपण करतोच पण प्रणाम करत असताना त्या ठिकाणी भस्म धारणाची काय आहे विधी आहे आपण भस्म लावायचा आणि त्या ठिकाणी प्रदक्षिणा करायची तुम्हाला भस्माचा महिमा उद्या सांगेल पण प्रदक्षिणा आपण मंदिरात गेल्यानंतर महादेवाच्या मंदिराची तुम्ही प्रदक्षिणा करताना नाही आता मी सांगते तुम्हाला की कोणत्या देवाची किती प्रदक्षिणा करायच्या तर भगवतीची भगवतीच्या मंदिराची जर परिक्रमा करायची असेल मा भगवतीच्या दुर्गा भगवती परंबा जननी मा, मा भवानीच्या मंदिराची देवीच्या मंदिराची प्रदक्षिणा करायची झाली तर तिची फक्त एक परिक्रमा करायची किती एकच प्रदक्षिणा करायची सूर्याची प्रदक्षिणा करायची झाली तर मग तुम्ही काय सूर्य आपल्यासाठी खाली येईल काय तर सूर्याला जल अर्पण करायचं आणि भगवान सूर्यनारायणाची प्रदक्षिणा घालायची असेल तर आपल्याच अवतीभोवती सात वेळा फिरायचं म्हणजे सात परिक्रमा करायच्या आणि गणपतीची जर परिक्रमा करायची असेल तर गणपतीच्या मंदिराच्या तीन परिक्रमा करायच्या किती तीन परिक्रमा करायच्या आणि भगवान लक्ष्मीनारायणाच्या मंदिराची परिक्रमा करायची असेल भगवान विष्णूंची तर चार परिक्रमा करायच्या किती चार परिक्रमा करायच्या आणि भगवान शिवांच्या मंदिराची परिक्रमा करायची तर ती फक्त अर्धीच प्रदक्षिणा करायची ती पूर्ण करायची नाही कारण पूर्ण करताच येत नाही कारण त्या जलहरी मधून भगवान शिवलिंगाच्या पूजेचं काय पडतं पाणी पडतं आणि सांगू तुम्हाला त्या जलामध्ये एवढी ताकद असते एवढी ताकद असते ते जर जल घेतलं ना त्या जलामध्ये सगळ्या तीर्थाचा वास असतो आणि ते जल जर आपण ग्रहण केलं ना तर सगळ्या प्रकारचा रोगाचा नाश होतो महाराज पण त्याला वेळ लागतो त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे त्या जलहीचं पाणी ज्यावेळेस जातं ना ते पाणी घ्यायचं तिथे ती सगळ्या तीर्थाचा वास असतो त्या ठिकाणी तिथलं पाणी आणून तुमच्या घरी जी काही तुमची मनोकामना असेल कुठलीही असेल ती फक्त त्या स्त्री असो पुरुष असो बालक असो मुलगा असो त्या व्यक्तीला ते पाणी त्याला काय म्हणतात चरणामृत म्हणतात अकाल मृत्यू हरणम जर अकाल मृत्यू जरी असला ना आणि त्या चरणामृताला ग्रहण केलं ना तर अकाल मृत्यू सुद्धा टळतो आणि पुरेपूर शंभर वर्षाचं आयुष्य जर जगायचं झालं ना तर रोज चरणामृत ग्रहण करत जा तुम्ही शंभर वर्ष जगला नाहीत तर मला येऊन सांगा तुम्ही मला मेल्यानंतर कसं येऊन सांगणार तुम्ही अनुभव घेऊन हो बघा आणि प्रदक्षिणा करायची माझ्या भोलेबाबाला प्रदक्षिणा फार आवडती ही प्रदक्षिणा <speaking uncontrollable language> नमस्कार शिवसे परमान षोडशेष उपचारेश ऋतपूर्ण शिवित्व तस्मस्व समर्पये शिवा शिवा प्रदक्षिन प्रदक्षिन नमो, नमो माझ्या भोले बाबाला खूप प्रदक्षिणा आवडते म्हणून अर्धिका होईना प्रदक्षिणा घालायची आणि सांगू तुम्हाला मी तुम्हाला आता सांगितलं की पार्थिव शिवलिंग किती श्रेष्ठ आहे जर कोणी विद्यार्थी असेल मुलगा असेल मुलगी असेल कोणीही असेल तर त्याची मनोकामाला पूर्ण करायची असेल ना तर विद्येश्वर संहित तिथील हा चोवीसव्या अध्यायातील एकाहत्तर क्रमांकाचा हा श्लोक आहे शिव महापुराणातील तर विद्यार्थी पुरुष निश्चया जर विद्यार्थी असेल आणि त्याला वाट कुठलाही विद्यार्थी असेल तर त्याची काय इच्छा असते की मी सगळ्यात सगळ्यात जास्त क्रमांकाने काय व्हावा आस मला पंच्याण्णव टक्केच्या वर अगदी मला काय करावे मार्क पडावे नव्याण्णव टक्के असेल अठ्ठ्याण्णव टक्के असेल कुठल्याही पान जिज्ञासू विद्यार्थ्याची बरं का उगच उठ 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 पाणी ठाक उठ बस अभ्यासाला अशी जिज्ञासा नसते महाराज त्या विद्यार्थ्याला मुळातून अभ्यासाची काय पाहिजे प्रवृत्ती पाहिजे मग सांगू तुम्हाला जिल्हा परिषदला शिकणारा मुलगा सुद्धा कलेक्टर होतो अनेक अनेक मोठ्या पदवीला जाऊन बसतो फक्त शिकण्याची काय असावी लागते जिज्ञासा असावी लागते एक एक रिस असावी लागते शिकण्याची जर विद्यार्थी असेल आणि मनामध्ये कामना असेल की हरेक परीक्षामध्ये हरेक ज्ञानामध्ये मी पारांगत व्हावं तर त्याने काय करायचं तर श्रद्धापूर्वक त्याने शिवलिंग तयार करायचं पार्थिव शिवलिंग तयार करायचं आणि त्याचं पूजन करायचं आणि तूप आणि दुधाने टाकून शिवलिंगाचा काय करायचा अभिषेक करायचा पुढं सांगितलं की नरह पार्थिव शिवलिंगाना शेत पाहिलं पाहिलं धणाची इच्छा कोणाला नाही हक वर बर करा बर कोणाला वाटत नाही मला पैसा नको मलाही धारा त्याच्यात कोणी हातवर करेल का का असेल आणि कोणाला अजून अजून परत परत धन मिळावं आपली दारिद्र्याचा नाश व्हावा असं वाटत असेल तर त्यांनी पाचशे शिवलिंग तयार करावे पार्थिव शिवलिंग पाचशे शिवलिंग तयार करायची महिन्याच्या शिवरात्रीला किंवा सोमवारी मग एकट्टी होणार नाही ना तर मग एखाद्या शिवरात्रीला अकरा करायचे एखाद्या सोमवारी एकवीस करायचे पण असे पाचशे शिवलिंग तयार करायचे आणि त्या शिवलिंगाची मी म्हटलेले मंत्र उच्चारून शिवलिंगाची पूजा करायची एक दिवस असा येईल की माझे भोले बाबा तुमचं घर लक्ष्मीने धनाने भरून टाकेल आणि पुत्रार्थी सार्ध सहस्रम एखाद्याच्या घरी सर्व काही असतं पण त्या आईला मुलगा पुत्र नसतो संतती नसते बघा असे असं बऱ्याचशा माता आहेत की त्यांच्या घरी पुत्रप्राप्ती नाही म्हणून त्या खूप प्रयत्न करतात आणि दान धर्म करतात पण एक सांगू आपलं कर्म बलवत्र असलं पाहिजे कधी कधी आपण देवाला दोष देतो पण आपल्या दैवामध्ये आपल्या प्रारब्धामध्ये जे लिहिलेलं असतं ना ते कोणीच बदलू शकत नाही पण शिव महापुराणाचं वाक्य आहे जर कोणाला पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तर त्यांनी त्या ठिकाणी त्या दीड हजार शिवलिंग तयार करायचे किती दीड हजार पार्थिव शिवलिंग तयार करायची मी सांगितलेल्या मंत्राने पूजा करायची सतत सतत पूजा करायची महा महिन्याच्या शिवरात्रीला एक दिवस असा येईल की त्या मातीची जोडी पुत्राने भरून दिल्याशिवाय बोले बाबा राहणार नाही आणि सांगितलं की वस्त्रार्थी शतपंचकम कोणाला जर साड्या कमी पडल्या असल्या शिव महापुराण सांगत मी नाही सांगत की वस्त्रार्थी शतपंचकम ज्यांना वस्त्र कमी असतील असं कोणीच नाही महाराज एवढ्या साड्या एवढ्या साड्या कपाट फोडलं तर पडून आपणच मरायची बारी आहे ते जर घसळलं तर एवढ्या साड्या तरी पण सांगात आली तर चंद्रमुखी काय काय निघाल्यात ना त्या साड्या काय की नाही चंद्रकोर साडी कोणती कोणती साडी सगळी आता लाडकी बहीण साडी पण येईल काही दिवसात बघा आता मी नाही आली तर पुढच्या वर्षी सांगा मला कुठं भेटला तर <laughs> का सगळ्या साड्या येतात आणि तरी सुद्धा महाराज घरात किती असल्या तरी शेजारणीच्या अंगावर जर नवीन दिसली <laughs> तिनं ती आणली मला आणायची तिनं ती आणली आणि महाराज आपली दहा हजाराची असली शेजारणीची शंभर रुपयाची असली तरी तिनं ती आणली मला ती आणायची हा स्वभाव आहे महाराज कपडे वस्त्र किती असले तर संक्रांतीला महिला मंडळ भांडल्याशिवाय राहत पण भांडत जाऊ नका सांगू तुम्हाला आजपर्यंत तुम्ही धनासाठी बांधला असताल घर बांधायसाठी भांडला असताल आजपर्यंत तुम्ही साड्या घेण्यासाठी बांधला असताल सोन्यासाठी बांधला असताल पण इथून पुढे एकाच साठी की पाचशे वर्षाच्या नंतर जी प्रतीक्षा सर्व साधू संत ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली की या भारत देशामध्ये दे सूर्यवंशीय राजा असणारे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावं मंदिर उभा राहावं आणि त्या मंदिरामध्ये राम प्रभूने

Yeah. जाएंगे तो करतेंगे हम सब सो गबर शेर शेर पर शेर गे गिंद पर जाएंगे तो कर देंगे हम सब